नमस्कार सर्वांना. आज मी तुम्हाला एका असामान्य, धाडसी आणि प्रेरणादायी स्त्रीबद्दल सांगणार आहे. तिचं नाव आहे नीरजा भानोत. नीरजा भानोत ही एक केवळ एअर होस्टेस नव्हती, तर ती माणुसकीचा एक उत्तम आदर्श होती. तिचा जन्म seven September nineteen sixty three रोजी चंदीगडमध्ये झालं. तिने पॅन एम एअरलाइन्समध्ये काम सुरू केलं आणि खूप कमी वेळात आपल्या कर्तव्यनिष्ठा व नम्र स्वभावामुळे सर्वांची मनं जिंकली. परंतु ती अजरामर झाली पाच सप्टेंबर नाईन्टीन एटी सिक्स रोजी, जेव्हा Pan Am flight seventy three hijack झालं. कराची विमानतळावर काही टेररिस्टनी विमानाचा ताबा घेतला होता. त्यावेळी नीरजा ही वरिष्ठ फ्लाईट पर्सर म्हणून काम करत होती. ती फक्त बावीस वर्षाची होती, पण तिच्या धाडसे आणि निर्णय क्षमतेने तिने थ्री सेव्हन्टी नाईन प्रवाशांचे प्राण वाचवले. तिने लहान मुलांना सुरक्षित बाहेर काढले आणि अखेर स्वतःच्या जीवाची पर्वा न करता इतरांची जीव वाचवला. या घटनेत तिचा दुर्दैवी मृत्यू झालं, पण तिचे कार्य अमर झाले. नीरजा भानोत यांना मरणोत्तर भारत सरकारकडून अशोक चक्र पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यावेळी त्या हा पुरस्कार मिळवणाऱ्या सर्वात तरुण महिला ठरल्या. याशिवाय त्यांना अनेक आंतरराष्ट्रीय सन्मानही मिळाले. नीरजाचा संदेश आपल्या सर्वांसाठी एकच आहे, ते म्हणजे धैर्य, कर्तव्य आणि माणुसकी हाच खरा धर्म आहे. धन्यवाद.